भारताच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्त देशभरात आझादी का अमृत महोत्सव साजरा होत आहे. यंदाचे शहात्तरवे वर्ष, त्यानिमित्त या उपक्रमाची सांगता होत असताना तालुक्यातील धोंडवीरनगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वृक्षारोपण उपक्रम राबवावा ही संकल्पना येथील भाजपाच्या कार्यकर्त्या सुनीता काळोखे यांनी मांडताच मंगळवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी भाजपाचे सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत आव्हाड यांनी असंख्य रोपे उपलब्ध करून देत येथील शाळा परिसरात वृक्षारोपण उपक्रम राबवला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या अमृत महोत्सव स्वातंत्र्य वर्षानिमित्त देशभरात विविध उपक्रम राबवण्याचे आवाहन केले होते. त्यात वृक्षारोपण या उपक्रमावर जोर देत प्रत्येक गावात सुमारे पंच्याहत्तर वृक्षांची लागवड करून निसर्ग चक्रास मदत करावी असे आवाहन केले होते. त्यानुसार भाजपाच्या कार्यकर्त्या सुनीता काळोखे यांनी सिन्नर तालुका भाजपा पदाधिकारी यांना धोंडवीरनगर येथील जिल्हा परिषद शाळेत वृक्षारोपण करण्याची मागणी केली. त्यानुसार सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत आव्हाड यांनी असंख्य रोपांची व्यवस्था केली. त्यामुळे मंगळवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी तालुक्यातील धोंडवीरनगर येथील जिल्हा परिषद शाळेत वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी तालुका प्रभारी जयंत आव्हाड, भाजपा शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे, शाळेचे मुख्याध्यापक दराडे सर, सुनीता काळोखे, अतुल गुजराती, मुकुंद खर्जे, विशाल क्षत्रिय, नलिनी पवार, मीना पवार, संजय पवार, भारत पवार आदींसह ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. एस सी न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
जिल्हा परिषद शाळा धोंडवीरनगर या ठिकाणी जयंत बाबूजी आव्हाड यांच्यातर्फे शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला व ब्लॅक फायटर व पाम ट्री या वृक्षांची लागवड करण्यात आली. शाळेबद्दल शाळेबद्दल त्यांना आस्था असतेच, त्यामुळे त्यांनी वृक्ष आमच्या शाळेला भरपूर दिलेली आहे व त्यांचे मी शाळेच्या वतीने आभार मानतो व असेच आमच्या शाळेसाठी नेहमी सहकार्य करावे असं त्यांना मी त्यांना आव्हान करतो.
जिल्हा परिषद शाळा धोंडवीरनगर या ठिकाणी आपल्या आज श- विधानसभा प्रभारी अध्यक्ष जयंत बाबूजी आव्हाड, त्याचप्रमाणे शहराध्यक्ष हांडे सर, तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक दराडे सर, तसेच आपल्या शिक्षिका, तसेच आपले क्षत्रिय डॉक्टर या ठिकाणी सर्वांनी आपल्याला जे शाळेवर जे प्रेम दाखवलं, त्यांनी ते आपल्या आज धोंडवीरनगर शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला. त्याबद्दल मी त्यांचे आपल्या शाळेच्या वतीनं शालेय समितीच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो आणि त्यांनी असंच प्रेम करावं आपल्यावर ही आपण त्यांच्याकडे अपेक्षा करतो.
सरांनी जे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घे घेण्यासाठी जे आम्हाला सहकार्य केले त्याच्यासाठी बाबूजींचे आम्ही हार्दिक आभार मानतो.
वृक्ष किती काळाची गरज आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे, त्याच्याबद्दल मी मळती सांगण्याची काही गरज नाही. वृक्ष जर असला तरच पुढची जीवसृष्टी या ठिकाणी अस्तित्वात असणार आहे. आणि हे जे पाऊस न पडणे वगैरे जे प्रकार घडत आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे का फक्त त्याचाच अभाव या ठिकाणी आपल्याला आढळतो. आणि म्हणून या वृक्षाची ती गरज लक्षात घेता या शाळेला या ठिकाणी जयंत बाबूंनी त्यांच्या याच्यामध्ये उदार दा दातृत्वामधून हे शाळेला वृक्ष भेट दिले. आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांचे ऋणी आहोत. त्याचप्रमाणे या सुनीताताई काळोखे, आज चंद्रकलाताई इथे हजर नाही येते, परंतु या सगळ्यांच्या प्रेरणेने दरच वर्षी आम्ही या ठिकाणी या शाळेला काही ना काही हे देत आलेलो आहे. प्रथम वर्षी या ठिकाणी मी जेव्हा शहर अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक झाली त्यावेळेस या ठिकाणी संपूर्ण शाळेतील सगळ्या विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं आणि ड्रेस याचं वाटप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलं होतं. दुसऱ्याही वर्षी या ठिकाणी वृक्षारोपणाचाही कार्यक्रम केला होता. असे दरवर्षी कार्यक्रम या शाळेमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी करत आलो आहोत. आमच्या पक्षाचं या शाळेवरती विशेष प्रेम आहे हे मी या ठिकाणी दराडे सरांना सांगू इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज धोंडवीरनगर गावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात आला. या गावच्या रहिवासी आणि भारतीय जनता पार्टीच्या अतिशय हिरिरीने काम करणाऱ्या आमच्या कार्यकर्त्या सुनीताताई काळोखे यांनी सातत्याने अनेक दिवस आमचा पाठपुरावा केला आणि त्यानंतर हांडे सर आणि मी आम्ही दोघांनी मिळून त्यांना काही रोपं या ठिकाणी उपलब्ध करून दिली. त्याच रोपांचं वृक्षारोपण आज या शाळेच्या आवारामध्ये करण्यात आलेलं आहे. खरं तर सुनीताताई यांचं धोंडवीरनगर ह्या गावावर प्रचंड प्रेम आहे आणि गावाकरता, गावातल्या शाळेकरता, शाळेतील मुलांकरता, गावातील अंगणाकरता आपण काही ना काही सातत्याने करत राहावं ही भावना त्यांच्या मनामध्ये नेहमी असते आणि म्हणून गावासाठी काहीतरी करण्याच्या उदात्त हेतू ठेवून त्यांनी आज हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. ज्ञानेश्वर महाराजांनी चारशे वर्षांपूर्वी सांगितलं होतं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी. चारशे वर्षापूर्वी जे ज्ञानेश्वर माऊलींना कळलं ते आज उशिरा का होईना ह्या देशातल्या जनतेला कळतंय आणि आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली सबंध हिंदुस्थानामध्ये फार मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचं काम सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज धोंडवीर नगरच्या शाळेमध्ये या ठिकाणी वृक्षारोपणाचा उपक्रम हाती घेण्यात आला. मी सुनीताताई काळोखे आणि जिल्हा परिषदचे मुख्याध्यापक दराडे सर, त्यांचे सर्व शिक्षिका, या शाळेचे सर्व कर्मचारी, या गावातले रहिवासी, अंगणवाडी सेविका यांनी सर्वांनी आजच्या या उपक्रमाला हजेरी लावली, त्यांचे मनापासून आभार मानतो. अशाच पद्धतीने वेगवेगळे उपक्रम धोंडवीर नगरच्या पावनधर्तीमध्ये सातत्याने होत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.